कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जय श्रीराम म्हटल्यानं विद्यार्थ्याला मारहाण, शिक्षकाला निलंबित करण्याची जोरदार मागणी. कणकवलीत महाविकास आघाडी आणि uddhav thackeray यांची नाराजी नाही, माजी खासदार विनायक राऊतांचे स्पष्टीकरण आणि स्वार्थी कार्यकर्ते सोडून जात असल्याची केली टीका. महाडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची युती, गोगावलेंना बसला मोठा धक्का, नगरपालिकेच्या निवडणुकीत ट्विस्ट. आणि रत्नागिरीत रेल्वे युनियनचे अधिवेशन, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित असल्याची माहिती. पाहुयात सविस्तर वृत्त. पेण तालुक्यातील जोहे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जय श्रीरामच्या घोषणा दिल्याच्या संशयावरून एका शिक्षकानं आठवीच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. मोमीन नामक शिक्षकाने विद्यार्थ्याला मारहाण केल्याने कळवे गाव आणि परिसरात संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाळेत काही विद्यार्थ्यांनी जय श्रीरामचा नारा दिल्यानंतर मोमीन शिक्षकानं गैरसमजातून आयुषला मारहाण केली. हा प्रकार कळताच विद्यार्थ्याचे पालक, नातेवाईक आणि संतप्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने शाळेला घेराव घालत शिक्षकावर कारवाईची मागणी केली. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासह ग्रामस्थांनी मोमीन शिक्षकाला त्वरित निलंबित करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून शाळेत घडलेल्या या प्रकारामुळे शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शिक्षकाने माफी मागितली असली तरी त्याच्या निलंबनाच्या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत.
तर असा प्रकार घडला आहे की आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो वार अ, आठवी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी दोन तीन पोरं जय श्रीराम म्हणून म्हणाले, तर त्याला समजून त्याच्यावर अ, बेदम मारहाणी मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी. आणि यासाठीच कारवाईसाठी आम्ही अ, अ, दादाला बोलवलं, मनसेचे दादा त्यांना बोलवलं आणि त्या त्याला निलंबित करण्याची अ, मागणी केली.
आज इथे जोहे येथील एका खाजगी शाळेमध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्यावरती अमानुषपणे मारहाण एक मुस्लिम जो मोमिन नामक एक सर आहे त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला पडेपर्यंत अगदी चेहरा सुजेपर्यंत अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही इथे पोहोचलोच. पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल आणि त्वरित त्याचं निलंबन येत्या चोवीस तासामध्ये करण्यात यावं, अन्यथा संस्थेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन छेडेल एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माफी अशा संदर्भात की आठवी ब मधील विद्यार्थी याला मी जेव्हा वर्गात गेलो तेव्हा ते जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणा देत होता. तर मी त्यांना फक्त एवढंच बोललो, बाळांनो आपण शिक्षणासाठी आलोय तर कृपया अशा घोषणा न देता आपण शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली असा तुमचा आरोप आहे.
मग मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझ्या जय संविधानानुसार मी स बोलतो. मला मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
रायगड जिल्ह्यातील हाय व्होल्टेज मानल्या जाणाऱ्या महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत एक मोठा राजकीय ट्विस्ट समोर आलाय. अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं धक्कादायक युतीची घोषणा केली आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती दिली. खासदार सुनील तटकरे आणि भाजपचे रायगड नेते सतीश धारप यांच्या प्रयत्नांमुळे ही महत्त्वपूर्ण युती साकारल्याचं बोलले जात आहे. या युतीमुळे महाडच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून भरत गोगावले यांना यामुळे मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे.
एकमेकांना सहकार्य करून निश्चितपणे अत्यंत पारदर्शक कारभार करण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं आज आम्ही युतीची घोषणा या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं आम्ही या युतीमध्ये चांगल्या पद्धतीने ही निवडणूक अगदी मेहनतीने लढवणार आहोत.
आपल्या सर्वांची परवानगी असेल तर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने साथ देण्याचं ठरवलं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करण्याकरता त्यांनी तसंही अनुकूलता दाखवलेली आहे. त्या बाबतीतलं उरलेल्या ज्या वीस जागा आहेत, कारण गेल्या वेळेस निवडणुका लढवल्या तेव्हा सतरा जागा होत्या, त्या तीन जागा अधिकच्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे वीस जागांवर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चेअंती.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी कणकवली येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक राजकीय विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी राऊत यांनी पक्ष सोडून जाणाऱ्या कार्यकर्त्यांवर देखील कठोर शब्दात टीका केली आहे. पाहूयात.
काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची सकारात्मक चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये कोणती बाधा येईल असं मला वाटत नाही. कुठली आघाडी तर शिवसेना काँग्रेस एनसीपी आघाडी होईल.
कणकवलीमध्ये जो नगर विकास आघाडी करण्याचा प्रयत्न झाला, शहर विकास आघाडी, यानंतर उद्धव साहेब नाराज असल्याची चर्चा होती.
नाही, कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. प्रथमतः तिथे जो ह्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातोय शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्याचा कारभार ठरलेला झालेला आहे. त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती. यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असलेली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी पाच वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत. narayan rane आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करतायत. खास करून nitesh rane, निलेश राणे यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा याबाबतचे दाखवण्यासाठी, आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत. आणि पक्ष सोडून गेलेल्यांची आम्हाला चिंता नाही आहे. जे स्वार्थी आहेत, पैशाला हपापलेले आहेत ते सोडून जात आहेत, पण जे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत त्यांची फळी आमच्याकडे अजून खूप मोठी आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अल्पवयीन मुलींच्या खून प्रकरणातील पीडितांना न्याय मिळवून देणाऱ्या एका तरुण वकिलालाच अडकवण्याचा कट रचण्यात आला होता. या प्रकारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गप्प बसणार नाही असा इशारा माजी खासदार विनायक राऊत यांनी दिला आहे.
हे आमच्या इथलं एक ॲडव्होकेट, तरुण मुलगा ॲडव्होकेट, अत्यंत हुशार, अभ्यासू असून असीम सरोदेच्या पॅनलमध्ये काम करणारा ॲडव्होकेट किशोर वरक. काय काय चुकलं त्याचं? चुकलं एकच, ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली ना त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा ही आग्रही मागणी तो करत असायचा पत्रकार मित्रांच्या सहकार्याने.
बाकी काही नाही केलं, कुठे हप्ता नाही मागितला, कुठे काय नाही केलेलं आहे. आणि त्यांनी सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्याच्या नराधामाने केल्या, त्यांना बेड्या ठोक पोलिसांनी ठोकल्या. पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे ॲडव्होकेट किशोर वरक एक धनगर समाजातला तरुण हो, आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय. आणि काय षडयंत्र रचलं गेलं, एक कोणतरी बोगस माणूस आणला आणि म्हणे त्याला बांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता, बांद्याच ना. आता हा कुठला त्या शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही. दोन दिवसानंतर तो पाण्यातून बाहेर आला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि या पालकमंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरकला त्या तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर वरकवर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली कुडाळच्या एका पोलीस स्टेशन. आमच्या बाबुराव धुरीने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्लीच्या हल्ली तुम्ही अनेक गुन्हे उघडकीस आणले. ह्या राज्यकर्त्यांचे छल्ले पिल्ले होते ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले होते, त्यांच्या दबावाला बळी न पडता तुम्ही हा जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यातूनच ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर दाखल केलेला गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि दोन दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना आता वेग येऊ लागलाय. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपली पहिली चाल खेळली आहे. आज सावंतवाडी नगर अध्यक्षपदासाठी ठाकरे गटाच्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्या सीमा मठकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्यासह ठाकरे गटाचे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
अं, मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्याच्या त्या संधीचं सोने सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना.
आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने आतापासूनच कंबर कसली आहे. पक्षाने आपल्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली असून यात अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. मुंबई येथे तेरा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी महत्त्वपूर्ण यादी प्रसिद्ध केली आहे. या स्टार प्रचारकांच्या यादीत उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी मंत्री धनंजय मुंडे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांसारखे महत्त्वाचे नेते आघाडीवर आहेत. तसेच अनेक मंत्री, खासदार, आमदार, माजी मंत्री, विविध सेलचे अध्यक्ष आणि महत्त्वाचे पदाधिकारी यांचा देखील यात समावेश आहे. हे सर्व स्टार प्रचारक राज्यभरात विविध ठिकाणी सभा, बैठका आणि रोड शो घेऊन मतदारांशी थेट संवाद साधणार आहेत. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला मोठं यश मिळवून देण्यासाठी हे प्रचारक महत्त्वाची भूमिका बजावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. रत्नागिरीत नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे एकाहत्तरावे वार्षिक अधिवेशन उत्साहात पार पडले. या निमित्तानं ऑल इंडिया रेल्वे मेन्स फेडरेशनचे सरचिटणीस शिवगोपाल मिश्रा यांनी रत्नागिरीतील संघटनेच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी जे आर भोसले, वेणू पी नायर आणि कुमार घोसाळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. रेल्वेच्या उत्पन्नापैकी पंचवीस टक्के हिस्सा कर्मचारी भत्त्यासाठी दिला जावा अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे. यावर सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी शिवगोपाल मिश्रा यांनी केली आहे.
आज हमारे नेशनल रेलवे मजदूर यूनियन सेंट्रल रेलवे का रत्नागिरी में kokan रेलवे पर इकहत्तरवां अधिवेशन प्रारंभ होने जा रहा है और इस अधिवेशन में जो भारतीय रेल पर काम कर रहे बारह लाख छब्बीस हज़ार कर्मचारी हैं, उन सभी के बारे में हम लोगों ने काफ़ी समीक्षा की है अपनी छः तारीख की वर्किंग कमेटी की मीटिंग में। अभी ये फैसला हुआ है कि चूँकि रनिंग स्टाफ को सत जो है वो माइलेज का पच्चीस परसेंट बढ़ा हुआ नहीं दिया जा रहा है, तो सत्रह तारीख को सारे देश भर में जितनी भी लॉबियाँ हैं रनिंग की, वहाँ पर हमारे साथी ज़बरदस्त प्रदर्शन करेंगे और भारत सरकार से मांग करेंगे कि हमारे इन रनिंग स्टाफ को पच्चीस परसेंट जो बढ़ा हुआ है हिस्सा है वो देने का काम करें। इसके साथ ही आने वाले समय में जो आठवां वेतन आयोग है उसमें जो तमाम टर्म्स एंड रेफरेंस में कमियां हैं उनको लेकर के हम नेशनल काउंसिल के माध्यम से भारत सरकार के पास जाएंगे, उसमें सुधार कराने की कोशिश करेंगे और प्रयास करेंगे कि आठवें वेतन आयोग की जो सिफारिशें हों वो रेल कर्मचारियों के हित में हों।
मंडणगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि प्रहार वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार विजय पंढरीनाथ पवार यांचे आज अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास डेरवण येथे उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण मंडणगड तालुक्यात आणि पत्रकारिता क्षेत्रात शोककळा पसरली आहे. विजय पवार हे त्यांच्या शांत, संयमी आणि मितभाषी स्वभावासाठी तालुक्यात अत्यंत लोकप्रिय होते. आपल्या कर्तव्यनिष्ठ पत्रकारितेतून त्यांनी अनेक सामाजिक प्रश्न तळमळीने मांडले.
त्यांच्या अचानक जाण्याने mandangad तालुका पत्रकार संघाला आणि एकंदरीतच येथील पत्रकारिता क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. अनेक वर्षांच्या त्यांच्या पत्रकारितेच्या योगदानाने त्यांनी एक वेगळी छाप उमटवली होती. त्यांच्या मार्गदर्शनाची आणि अनुभवी व्यक्तिमत्वाची उणीव कायमच भासेल. पत्रकारिता क्षेत्रातील एक तळमळीचा आवाज आज हरपलाय. संपूर्ण तालुका त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत आहे. पोलादपूर येथील तांबडभुवन येथील रहिवासी अनंत कोंडिबा दुदुस्कर हे अचानक बेपत्ता झाले आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी तातडीने पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली असून त्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू करण्यात आला आहे. ही बाब अधिक गंभीर आहे यासाठी कारण अनंत दुदुस्कर यांना ऐकू येत नाही आणि बोलताही येत नाही. या शारीरिक मर्यादांमुळे त्यांची सुरक्षितता हा सध्या चिंतेचा विषय बनला आहे. बेपत्ता झाल्यापासून त्यांची कोणतीही माहिती मिळालेली नाही, त्यामुळे कुटुंबीय खूप चिंतेत आहेत. ते सध्या कोणत्या अवस्थेत असतील याची कल्पना करणे देखील कठीण आहे. कुठेही अनंत कोंडिबा दुदुस्कर आढळल्यास किंवा त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळाल्यास कृपया तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.